नमस्कार, माझं नाव स्मृती बोनगे. आमची कंपनी स्मृती एंटरप्राइजेस प्रस्तुत करत आहेत the jewel one pageant. आमच्या ह्या ग्रँड ऑडिशन्सला जे के स्टार हॉटेल CBD बेलापूरला होणार आहे, तिथे आम्ही जे प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत सोनालीजी कुलकर्णी.
जी साधारणतः त्याची डेट आहे 21 फेब्रुवारी, जे सकाळी 11 ते 5 हे ऑडिशन्स होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे की प्रत्येक ऑडिशन्सला आमच्याकडे जे 6 ऑडिशन्स होतील त्याच्यामध्ये प्रत्येक ऑडिशन्सला एक जी चीफ गेस्ट असेल ते प्रत्येक एक सेलिब्रिटीज असतील. आपण काय केलं, त्याच्याकडून आपण मिनिमम चार्जेस आकारलेले आहेत. साधारणतः त्याची आत्ताची जी कॉस्टिंग आहे ती ₹599 एंट्री फीस ठेवलेली आहे आपण त्याच्यामध्ये, जी नवी मुंबईसाठी आहे.
स्मृती एंटरप्राइजेस प्रस्तुत the jewel one pageant घेऊन येत आहे हा सगळ्यात मोठा मंच, जिथे सर्व महिलांना इथे त्यांच्या स्वप्नांना एक उडान मिळेल.
स्मृती एंटरप्राइजेस प्रस्तुत करत आहे the jewel one pageant. याच्यामध्ये मिस आणि मिसेस महाराष्ट्र हा इव्हेंट येत आहे. त्याच्यामध्ये क्रायटेरिया आहे समजा 18 ते 55 वयोगट मर्यादा आहे. त्याच्यामध्ये खूप साऱ्या महिलांसाठी अपॉर्च्युनिटीज आहेत की त्यांनी हा खूप मोठा मंच आहे, त्यांनी खूप महिलांनी ज्या गृहिणी असतील अथवा इतर कोणत्याही क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांसाठी हा एक मंच खुला सर्वांसाठी आहे, ज्याच्या ऑडिशन 6 शहरांमध्ये होणार आहेत. तर सर्वांनी सहभागी व्हावं आणि या ग्रँड इव्हेंटला एकदा तुम्ही सहभागी होऊन तुमची कला दाखवावी, जेणेकरून महाराष्ट्र तुम्हाला बघेल, असं मी सर्वांसाठी आवाहन करतो.